कलाकार मंडळी ही अभिनय क्षेत्रात अग्रेसर तर असतातच, पण याचबरोबर ते अनेक नवनवीन उपक्रम आणि व्यवसाय देखील करताना पाहायला मिळतं. आजवर अनेक कलाकार मंडळींनी व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केल्याचं पाहायला मिळालं. अशातच आता आणखी एका लोकप्रिय अभिनेत्रीने तिच्या बहिणीसह व्यवसाय क्षेत्रात पुढचं पाऊल टाकलंय. तर कोण आहे ही अभिनेत्री आणि तिने नेमका कोणता नवीन व्यवसाय सुरू केलाय हे तुला माहिती आहे का? मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री ऋतुजा बागवे आणि तिची बहीण अनुजा बागवे यांनी हॉटेल क्षेत्रात पुढचं पाऊल टाकत फूडचं पाऊल हे नवीन हॉटेल सुरू केलंय. नुकताच या हॉटेलचा उद्घाटन सोहळा देखील पार पडला. अंधेरीच्या मरोळ भागात त्यांनी त्यांचं हे नवं हॉटेल सुरू केलंय. दोघी बहिणींनी एकत्र मिळून व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केलंय. फूडचं पाऊल असं हटके नाव त्यांनी त्यांच्या हॉटेलला दिलंय. बाबांनी पाहिलेलं हे स्वप्न दोघी बहिणींनी एकत्र मिळून पूर्ण केलंय. तर सध्या सगळीकडेच या दोघी बहिणींची चर्चा रंगतीये. ऋतुजाने तिच्या नव्या रेस्टॉरंटची झलक व्हिडिओच्या माध्यमातून चाहत्यांना दाखवली. सध्या अनेक कलाकार मंडळी आणि चाहते तिचं भरभरून कौतुक करत आहेत आणि तिला नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देखील देत आहेत. तर तुम्ही सुद्धा पुढचं पाऊलला भेट देण्यासाठी उत्सुक आहात ना? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.